2025ची मकर संक्रांती ही 14 जानेवारीला आहे. त्या आजच्या आदल्या दिवशी असते भोगी. भोगीला केस धुण्याची परंपरा आहे. पाण्यामध्ये तीळ टाकून आंघोळ केल्यास, पाण्यामध्ये तीळ टाकून केसांवरून आंघोळ केल्यास आपले जे सर्व नकारात्मक शक्ती असते, आपल्या शरीरामधल्या जे वाईट शक्ती असते ती सर्व निघून जाते आणि आपले आरोग्य चांगले राहते, आरोग्य खराब होत नाही. त्यामुळे केस धुवून केसावरून तिळीचं पाणीने आंघोळ करायची असते. परंतु सोमवारी आंघोळ जर केस धुतले तर त्याचे आपल्या मुलावरती वाईट परिणाम होतात. सोमवारी शास्त्रात असे सांगितले आहे की सोमवारी केस धुवू नये. ज्याच्या पाठीवर भाऊ असेल त्यांनी केस धुवू नये व ज्यांच्या ज्यांच्या मुलांचा जन्म सोमवारी झाला असेल अशांनी सुद्धा केस धुवू नये असेही शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. त्यामुळे सोमवारी केस धुवावे नाही. मग सोमवार आणि भोगी ही एकाच दिवशी आल्याने मग भोगीला केस धुवावे की नाही हा प्रश्न बऱ्याच महिलांच्या मनामध्ये आलेला आहे. यावरती असा तोडगा आहे की शास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेले आहे की जर मासिक पाळीचा चौथा दिवस असल्यास सोमवारी केस धुतले तर चालतात. मग सोमवारी आता भोगी आली आहे तर केस धुवावे का? कारण भोगी ही वर्षातून एकच वेळेस येते, त्यामुळे आधी भोगीला प्राधान्य द्यावे. आणि जर सोमवारचे दोष आपल्याला लागू नाही पडायचे आहे, केस धुण्याचे जे वाईट दोष असतात ते आपल्याला लागू पडायचे नसेल तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडे दूध टाकायचे आहे. त्यामुळे आपल्याला जो तो केस धुण्याचा दोष असतो तो लागत नाही. त्यामुळे आपण सोमवारी पाण्यामध्ये तीळ आणि दूध असे दोन वस्तू टाकून आंघोळ करावी. त्यामुळे आपल्या जीवनावरती वाईट परिणाम होणार नाही, आपल्या भावावरती किंवा मुलांवरती वाईट परिणाम होणार नाही आणि आपल्याला भोगीचे पुण्यसुद्धा आपल्याला प्राप्त होईल. भोगीला तीळ लावून भाकरी किंवा तीळ लावून भाजी करून खाण्याला खूप महत्त्व आहे. त्याचप्रमाणे भोगीला पाण्यात तीळ टाकून आंघोळ करण्यालाही महत्त्व आहे. या दिवशी आपण तिळीचे दानसुद्धा द्यावे. या दिवशी तिळाला खूप महत्त्व असल्यामुळे नक्कीच भोगीला डोक्यावरून तीळ टाकून आंघोळ करावी.